नमस्कार, मी राम शिंदे आणि आपण पाहत आहात KSK social network channel, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोयनामाई. मंडळी, बातमी आहे बांधकाम क्षेत्रातील. कोयना विभाग 105 गावमध्ये विकासाच्या दृष्टीने कोट्यावधी रुपयांचा निधी मागच्या 2.5 वर्षाच्या काळात माजी मुख्यमंत्री आणि कोयनेचे सुपुत्र नामदार श्री एकनाथजी शिंदे व स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांच्या माध्यमातून उपलब्ध झाला. पर्यटन विकास व्हावा, स्थानिक भूमिपुत्रांना हाताला काम मिळावे, रस्ते चांगल्या दर्जाचे व्हावे व दळणवळणाला चालना मिळावी या उद्देशाने मोठ्या प्रमाणात 105 गावमध्ये कोयना विभागात कामं सुरू आहेत. पण होत असलेली कामं ही हलक्या दर्जाची होत असून निधीचा फार मोठा घोटाळा होत आहे, हे स्थानिकांच्या लक्षात आल्यावर तापोळा विभागातील शिवसेनेचे कार्यकर्ते आणि समाजसेवक श्री धोंडीबा शेठ धनावडे यांनी संबंधित विभागाशी पत्रव्यवहार देखील केला, पण त्यांच्या या गोष्टीची दखल घेतली जात नव्हती, कारण या सुसाट सुटलेल्या कॉन्ट्रॅक्टर लॉबीला विभागात कोणाचाही विरोध होत नव्हता, हेच यामागचे कारण होते. शेवटी समाजसेवक श्री धोंडीबा शेठ धनावडे यांनी स्थानिक लोकांना विश्वासात घेत आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला आणि उपोषणाला बसले. आमरण उपोषणाला समाजसेवक श्री धोंडीबा शेठ धनावडे यांना समाजातून मिळणारा वाढता पाठिंबा पाहून तत्काळ या उपोषणाची दखल घेत सातारा जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांनी समाजसेवक आणि उपोषणकर्ते श्री धोंडीबा शेठ धनावडे यांना कार्यकारी अभियंता यांनी लेखी पत्र देत सर्व काम उत्तम दर्जाची केली जातील व दोषी कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई देखील करू असे सांगून अखेर उपोषण मागे घेण्यास सांगितले. तर समाजसेवक श्री धोंडीबा शेठ धनावडे यांनी केलेले कार्य हे समाजहिताचे असून सत्याचा नेहमी विजय होतो या शब्दात समाजातून त्यांचे स्वागत होत आहे.